स्टुडंट हेल्पिंग हँडच्या वतीने दरवर्षीप्रमाणे फूड स्कॉलरशिप ग्रामीण भागातील उच्च शिक्षणासाठी आलेल्या विद्यार्थ्यांना दिली जाते. जे विद्यार्थी पुण्यात उच्च शिक्षणासाठी आलेत त्यांनी ह्या फूड स्कॉलरशिपचा लाभ घ्यावा. जे विद्यार्थी 11वीला, 12वीला आणि पदवीच्या पहिल्या वर्षाला आहेत किंवा पदव्युत्तरच्या पहिल्या वर्षाला आहेत, ह्या विद्यार्थ्यांनी फूड स्कॉलरशिपसाठी ॲप्लिकेशन करावे. विद्यार्थ्यांना दोन वेळेचं मोफत जेवण ह्या फूड स्कॉलरशिपच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष स्टुडंट हेल्पिंग हँड संस्था पुण्यामध्ये देत आहेत. यावेळेस ही जी प्रक्रिया आहे फूड स्कॉलरशिपची, ती 1 जुलै 2025 पासून सुरू होणार आहे. त्यासाठी आम्ही ग्रामीण भागातील जे कोणी अनाथ असतील, एकल पालक असतील, ज्यांचा शैक्षणिक आलेख चांगला असेल, जे स्पोर्टमध्ये असतील, अशा सर्व जेन्युन विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती देण्यात येत आहे. तसेच या शिष्यवृत्तीबाबत काही अधिक माहिती असेल तर तुम्ही स्टुडंट हेल्पिंग हँडच्या वेबसाईटवरती किंवा स्टुडंट हेल्पिंग हँडच्या ऑफिसला येऊन प्रत्यक्ष भेट देऊ शकता.